महानुभाव पंथीय समाज प्रचारक समाजसेवक दत्तात्रय गोसावी यांची नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल सिन्नर शहरातील महानुभाव पंथीय श्रद्धास्थान असलेले चौदा चौकवाड्यातील श्रीकृष्ण मंदिरातील पुजारी महासभेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच दत्तात्रय गोसावी यांचे सुपुत्र सागर गोसावी यांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा करण्यात येऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या अनेक दिवसांपासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची सेवा निशिम भक्तीने करणारे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते, महानुभाव पंथीय प्रचारक, सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष, श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राचे संचालक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांची नुकतीच दशनाम गोसावी समाज समाधी बचावच्या नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्याने त्यांचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चौदा चौकवाड्यातील श्रीकृष्ण मंदिरात पुजारी महासभेच्या वतीने सत्कार करण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यातच दुग्ध शर्करा योग म्हणजे मंगळवार दिनांक बावीस सप्टेंबर हा दिवस म्हणजे त्यांचे सुपुत्र सागर गोसावी यांचा वाढदिवस. त्यानिमित्तही श्रीकृष्ण मंदिरात सागर यांचा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी सागर गोसावी यांनी सपत्नीक येथील श्रीकृष्ण मंदिरात विडा अवसर करून दर्शन घेतले. त्यानंतर नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. बारागाव पिंपरी येथील श्रीकृष्ण दूध संकलन केंद्राची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या सागरच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, सविता कोठुरकर आदींसह मंदिरातील पुजारी यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी दत्तात्रय गोसावी, सागर गोसावी, घनश्याम महानुभाव, मीराबाई गोसावी, माधुरी गोसावी, सार्थक गोसावी, निलेश मानेकर, नारायण संत यांसह पुजारी महासभेचे सदस्य आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी आमचे सन्मित्र आणि अतिशय धडाडीचे कार्यकर्ते बारागाव पिंपरी येथील दत्ताभाऊ गोसावी यांचे चिरंजीव सागर दत्तात्रय गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी चौदा चौक वाड्यात मंदिरामध्ये अतिशय साध्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. सागर भाऊला लॉकडाऊनच्या काळात अतिशय अडचण असताना सुद्धा कोणी बाहेर निघत नव्हतं. अशा वेळी त्यांनी श्रीकृष्ण दूध डेअरी त्यांचं जे संकलन केंद्र आहे त्या ठिकाणी त्यांनी दूध संकलनाचं काम केलं. त्याच्यानंतर जे वृत्तपत्र आहे, कोणत्याही वृत्तपत्राचा वार्ताहर असेल <clears throat> किंवा इतर लोक असतील, हे बाहेर पडत नव्हते. अशा वेळी भाऊंनी घरोघर जाऊन वृत्तपत्र वितरणाचं देखील काम केलं, खेडोपाडी वृत्तपत्र पोहोचवलं. आपल्या सर्वांना या गोष्टीचा अभिमान पाहिजे. ग्राउंड लेवलला काम करणारे हे कार्यकर्ते यांचा आपण स्तुती केली पाहिजे, त्यांना शाबासकीची थाप दिली पाहिजे. या माध्यमातून मी या श्रीकृष्ण मंदिराच्या वतीने आणि आमच्या महानुभाव पुजारी महासभेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांचं कार्य असंच वृद्धिंगत होवो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा त्यांच्या कुटुंबाचं आणि त्यांचं या सर्व कार्याबद्दल अभिनंदन करतो.
मी घनश्याम महानुभाव, श्रीकृष्ण मंदिर पुजारी, सिन्नर. आज या ठिकाणी आमचे परममित्र दत्तात्रय गोसावी, सिन्नर तालुका भारतीय उपा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष, तसेच सिन्नर तालुका दशनाम गोसावी समाज अध्यक्ष आणि सरचिटणीस नाशिक जिल्हा स्मशान भूमी बचाव समितीचे सरचिटणीस श्री दत्तात्रय गोसावी यांचे सुपुत्र सागर गोसावी याचा आज या ठिकाणी आम्ही चोवीसावा वाढदिवस मंदिरामध्ये साजरा करत आहोत. सागरबद्दल बोलायचं झालं तर अतिशय मेहनती, कष्टी. तर खरं तर मी म्हणतो दत्ताभाऊ आज जे सामाजिक कार्य करतायत ते आपल्या सागरच्या जीवावर करताय, कारण सागर सगळी घरची जबाबदारी सांभाळतोय. म्हणून दत्ताभाऊंना सर्व या ठिकाणी सामाजिक कार्य, त्यांचं समाज, दत्ताभाऊंचं समाजकार्य हे नव्याण्णव टक्के आहे आणि राजकारण फक्त एक टक्का आहे. आणि समाजकारण म्हटलं की फिरणं आलं. त्यांचं दशनाम गोसावी समितीच्या अनेक ठिकाणी ते आपणाला जाताना दिसत आहे. नांदूर शिंगोटे असो, वावी असो, बारागाव पिंपरी, अनेक ठिकाणी ते गेलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी खूप मोठं कार्य केलेलं आहे. आज या ठिकाणी सागरला मी त्याच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतोय. नाशिक जिल्हा सरचिटणीसपदी दशनाम गोसावी समितीच्या सरचिटणीसपदी आमच्या आमच्या मित्रांची दत्ताभाऊंची निवड झालेली आहे. तर तो मला वाटतं सत्कार बाकी होता. आज या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज दत्ताभाऊंचा या ठिकाणी सत्कार करत आहोत.
आज आपल्या या श्रीकृष्ण मंदिरात आपले लाडके आमचे दत्ताभाऊ यांचे चिरंजीव सागर सागर दादा याचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही आज लॉकडाऊनमुळे आणि आपल्या वाढत्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आम्ही छोट्या छोटा असा छोट्या खाणी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या दादाला असे असा जसे पप्पांचे जशी चंचल चंचल काम आहे तसंच सागर दादाला पण काम करण्याची ताकद देऊ आणि चक्रधर स्वामींना मी प्रार्थना करते. मग पुढचं आयुष्य याचं खूप भरभराटीचं आणि समृद्धीचं सम समृद्धीचं जावो एवढी मी अपेक्षा करते.
तुमच्या भेटीत देव भेटे आणि पाडाचे गोमटे, नवनीत लाग्याव चटे परशास्त्राचे. श्रीयुत दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांना जर कधीही भेटलं तर अगदी हसमुख आणि निस्वार्थीपणे सेवा करणारे एक आमच्या मानुभाव वासनिकांच्या त्यात ते मोडले जातात. त्यातच आज त्यांच्या सुपुत्रांचा चिरं श्री सागर दत्तात्रय गोसावी यांचा आज या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर चौदा चौकवाडा या ठिकाणी वाढदिवस संपन्न झालेला आहे. त्यांना या आमच्या पुजारी महासभेच्या वतीने, पुजारी समाजाच्या वतीने त्यांना मी हा त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदनही करतो. त्यानंतर जर बघितलं की दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचे महानुभावांच्या नव्हे तर संपूर्ण त्यांच्या समाजाविषयी आणि पुजारी समाजाविषयी किंवा वासनिकांच्या विषयी अगदी निर्भयपणे आणि निस्वार्थीपणे सेवा सेवा सेवेचे कार्य या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यानंतर पुढची जबाबदारी ही सागर गोसावी आणि सार्थक गोसावी हे पार पडत आहे. अजूनच त्यांनी त्यांच्या वडिलांची ही अशा प्रकारची सेवा निरंतर चालू ठेवावी. मामांचं कार्य चालूच आहे, परंतु मा मामांच्या पावलाच्या पावलावर पाव पाव ठेवून या ठिकाणी त्यांनी हे धर्मप्रचाराचं, धर्मसंगोपनाचं आणि ही सेवा या ठिकाणी तत्परपणे पुढे चालू ठेवावी अशी मी या श्री चक्रधर स्वामींच्या चरणी प्रार्थना करतोय आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय.